मराठी रिसेप्शन तरुणीला मारहाण प्रकरणी या तरुणीची रुग्णालयात जाऊन शिवसेनेच्या महिला पदाधिकारी यांनी जाऊन भेट घेतली. त्याचप्रमाणे तिला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही दिले. डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे, त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या माध्यमातून जे काही सहकार्य तिला करता येईल ते आम्ही करणार आहोत, असे यावेळेस कविता गावंड यांनी सांगितले. तर या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी याकरता DCP Atul झेंडे यांचीही या महिला पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. एकंदरीत झालेल्या प्रकाराबद्दल महिला शिवसेना मंडळाने जास्तीत जास्त निषेध नोंदविला आहे. Bureau report, Dombivli Fast.
नमस्कार, मी कविता गावंड, शिवसेना जिल्हा संपर्क. गेले 2 दिवस आम्ही त्या मुलीला भेटतोय, पोलीस स्टेशनलाही जातोय. रोज एक वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न चालू आहे. काय आहे ह्या कहाणीची सर्व बाजू आपण ऐकली पाहिजे, तो व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. असं पाठ पाठ दाखवून लोकांची दिशाभूल करू नका असं मला वाटतंय. माझं स्पष्ट मत आहे की मीडियाने पूर्ण वस्तुस्थिती पुढे मांडली पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे, जो गोकुळ झा गुंड प्रवृत्तीचा माणूस त्या क्लिनिकमध्ये अख्ख्या फॅमिलीला घेऊन आला होता. सर्व आजारी होते का? नाही, पण गर्दी करून तिथे गडबड गोंधळ करणे हाच त्याचा उद्देश होता. दादागिरीने तिला शिव्यागाळ करून उत्तर देणे, पहिले तो धावून आला तिच्या अंगावरती आणि तेव्हा सगळ्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला, नाही तर तो तेव्हाच तिला मारणार होता. पण त्याच रागाने मग त्या मुलीनेही प्रत्युत्तर दिलं, जे चुकीचं होतं. त्याला मी काय पाठिंबा देत नाही आहे, पण जे काय झालं ते प्रत्युत्तर झालं होतं. आणि मग परत त्या माणसाने जो फोर्सफुली तिला लाथाडून उडवली, तिचे केस धरून तिला फिरवली, तिला जी मारहाण झालेली ती आम्ही बघितलेली. तिला कधी तिला हॉस्पिटलला जाऊन बघून या, तिची काय अवस्था झालेली आणि ती केवढ्या कमी ह्याच्यातली. अजून जर त्या माणसाने तिला मारलं असतं तर तिच्या जीवच गेला असता. आमची सर्व महिला आघाडीची मागणी आहे पोलिसांना की त्या मानुष माणसाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. नसेल होत तर तेही आम्हाला सांगा, मग त्याचं पुढे काय करायचं आहे ते मग आम्ही विचार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.